चे अधीक्षक अभियंता सो यांना निवेदन देण्यात आले आहे की एअरटेलचे शाही मस्जिद ऑफिस, शाही मस्जिदजवळ जे एअरटेलचे वायफायचे जे ऑफिस आहे त्या ऑफिसला आम्ही येत्या चार दिवसामध्ये टाळे ठोक आंदोलन करणार आहोत. सांगायचं तात्पर्य असं, कारण असं की आपल्याला वायफाय जर घ्यायचे झाले, आपण सुरुवातीला त्यांना फोन केला की आम्हाला ह्या ह्या ठिकाणी वायफाय लावायचे आहे, तर दिवसातनं त्यांचे आपल्याला शंभर फोन येतात. मग माणूस ॲक्सेप्ट करतो, वायफाय घेतो लगेच. परंतु जर ते वायफाय काही कालांतराने दोन चार दिवस जर बंद असले, त्यांनी वायफाय जर ॲटोमॅटिक बंद पडले तर त्यांना फोन केला तर त्यांच्यातील कर जो लावायला आलेला असतो कर्मचारी जोडण्यासाठी तो वायफाय जोडायला परत फोन देखील उचलत नाही, काही नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या वायफायवाल्यांच्या वायरच्या ज्या केबलच्या ज्या वायर आहेत ह्या एम एस सी बीच्या खांबावरती आहेत. आपल्याकडे असा कोणताच कायदा नाही की एम एस सी बीच्या खांबावरती ह्यांनी वायरी टाकल्या पाहिजे, म्हणजे यांनी अतिक्रमण केलेलं आहे. आता आमच्या साहेबांसोबत चर्चा झाली, साहेबांना आम्ही विचारलं आपण परवानगी दिली आहे का, तर ते म्हटले आम्ही एम एस सी बीच्या खांबावरती परवानगी अजिबात देत नाही. म्हणजे ह्या केबलवाल्यांनी आणि वायफायवाल्यांनी अनधिकृतपणे आपल्या धंदा वाढावा त्यासाठी त्यांनी आपल्या वायरी ह्या एम एस सी बीच्या खांबावरती टाकलेल्या आहेत, म्हणून त्या वायरी तात्काळ काढण्यात याव्या. आणि तुम्हाला वायरी लावायच्या तर तुम्ही तुमचा खांब टाका ना, तुमचा स्वतंत्र खांब लावा. खांब नसेल परवानगी घेऊन तुम्ही बांबू टाईप नियोजन करा, पण शासनाच्या खांबावरती तुमच्या वायरी, तुमच्या केबल वायरी टाकून तुमचे पोटं भरू नका, तुमचा धंदा करू नका. आणि धंदा जर करायचा असेल तर गोरगरिबांना न्याय द्या ना. चार चार दिवस वायफाय जर बंद पडले तर तुम्ही तत्काळ सुरू करा, एका दिवसात सुरू करा. चार दिवस गोरगरिबांना त्रास देऊ नका आणि तत्काळ वायरी हटवण्यात याव्या. त्यांनी वायरी जर तिथल्या शासनाने एम एस सी बी प्रशासनाने आपल्या खांबावरती सर्व चेक कराव्या. संपूर्ण सातारा शहरात केबलच्या आणि वायफायवाल्यांच्याच वायरी आहेत, त्या सर्व वायरी ह्यांना निवेदन पत्र देऊन त्या काढण्यात याव्यात. अन्यथा पत्र नाही काढले आणि एअरटेल वायफायला सूचना देण्यात याव्या शाही मस्जिद जवळ असणारे. त्यामुळे जर पत्र देऊन जर ह्यांनी ऐकले नाही तर येत्या चार दिवसामध्ये आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या उपस्थितीत एम एस सी बीच्या सर्व खांबावरती ज्या ज्या वायरी आहेत त्या वायरी आम्ही कापू आंदोलन करणार आहोत. आणि यावेळी वायरी कापताना जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, एवढंच सांगतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.